नमस्कार. बाजार गप्पांचा आजचा आपला विषय Warren Buffet. Warren Buffet हे नाव माहिती नाही असं जगातल्या कुठच्याही गुंतवणूक क्षेत्राचं उदाहरण नाही. मग तुम्ही कोणत्याही देशात असा, कोणत्याही साधनांमध्ये गुंतवणूक करा, कोणत्याही काळाकरता करा, Waren Buffet हे नाव आपल्याला माहिती असतं. आणि ते माहिती असतं इतकंच नव्हे तर आपल्या या गुंतवणूक क्षेत्रातल्या अनेकांचं Waren Buffet नेमकं काय करतायत याच्याकडेही सातत्यानं लक्ष असतं. म्हणजे जे Waren Buffet करतील त्या प्रमाणामध्ये जरी आपण करू शकलो नाही तरी त्यानुसार आपल्या कुवतीनं आपण वागू शकतो का याचा विचार करणं अशी अनेक माणसं आहेत. ती केवळ अमेरिकेमध्ये की जी त्यांची कर्मभूमी आहे इथेच आहे तशातला भाग नाही, ते जगभर पसरलेली आहेत. मग Waren Buffet तुम्ही कसे व्हाल असा विषय घेऊन अनेक जणांनी व्याख्यानं करून पैसे मिळवले, इतकं Waren Buffet हे गणित मोठं आहे. पंच्याण्णव पेक्षा जास्त वय आहे, एकोणीसशे तीसचा जन्म आहे. अगदी त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असलेले त्यांचे अनेक वर्षांचे सहकारी चार्ली मुंगेर यांचं अलीकडच्या काळातच निधन झालं आणि तरीसुद्धा Waren Buffet हे नाव अजूनही चर्चेत आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे जानेवारी फेब्रुवारी आला की त्यांच्या मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होणाऱ्या, खरं म्हणजे मे महिन्याच्या पहिल्या रविवारी होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेकडे लोकांचं लक्ष असतं. बर्कशायर हाथवे ही त्यांची कंपनी. सध्याच्या बाजारामध्येही एका बर्कशायर हाथवेच्या शेअर्सची अमेरिकी शेअर बाजारामध्ये साधारणपणे पाच लाख डॉलर्स या दरानं अशी खरेदी विक्री होते. कारण याचं कारण असं आहे की Waren Buffet हे केवळ एका व्यक्तीचं नाव नाही, तर Waren Buffet हे एका गुंतवणूक शैलीचं नाव आहे. की my favourite holding time is forever असं म्हणणारा Waren Buffet त्या मनवृत्तीचे, त्या प्रवृत्तीचे आता अनेक गुंतवणूकदार राहिलेले नाहीत. फार फार तर साठीच्या पुढची पिढी त्याच्याकडे आकृष्ट होईल. एकंदरीतच आपल्या भारतीय गुंतवणूकदारांची मानसिकता ही जन्मजात असं म्हणता येईल अशा स्वभावानुसार दीर्घकालीन गुंतवणूकदारांची असते. पण त्याचबरोबरीनं Waren Buffet या माणसानं काळाच्या ओघामध्ये स्वतःच्या गुंतवणूक शैलीमध्ये करत गेलेले बदल याही अर्थानं Waren Buffet सदा सर्व काळ रेलेव्हंट राहतात, ही गोष्ट खरी. Waren Buffet या विषयावरती बोलावं इतकं कमी आहे. माझ्या याच यूट्यूबवरती साधारणपणे माझा दीड तासाचा Waren Buffet या विषयाचा एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. गुंतवणूक पंचायतन हे जे माझं पुस्तक आहे, जे राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलं आहे आणि ज्याची सध्या पंधरावी आवृत्ती सुरू आहे, त्या पुस्तकातलं सगळ्यात मोठं प्रकरण Waren Buffet याच्यावरती आहे.
या पुस्तकाची पहिली संहिता मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली लिहिली होती. प्रत्येक आवृत्तीमध्ये ती अद्ययावत करत गेली आणि तरीसुद्धा आजही Waren Buffet जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्षानंतरही त्या पुस्तकासकट आणि त्याच्या शैलीसकट रेलेव्हंट राहतो. हेच वॉरन बफेचं खरं म्हणजे दीर्घकालीन गुंतवणुकीचं सगळ्यात मोठं गमक किंवा उदाहरण आहे. आणि हे केवळ माझ्या मराठीतल्या पुस्तकाबद्दल होतं अशातला भाग नाही. वॉरन बफेवरती लिहिलेलं कोणतंही पुस्तक अशाच पद्धतीनं चालतं. तो कसा काळाच्या ओघामध्ये काम करतो याचं एक अत्यंत उत्कृष्ट उदाहरण अलीकडच्या काळात घडलं आणि खरं सांगायचं म्हणजे म्हणून आजच्या बाजारगप्पांचा विषय Waren Buffet असा आहे. आपल्यापैकी अनेकांना बातमी वाचली असेल की पाच सहा दिवसापूर्वी ती बातमी आली की वॉरन बफेनं ॲपल या अमेरिकन कंपनीमधले बहुतांश त्यांच्या बर्कशायर हाथवेच्या नावाने असलेले शेअर्स विकले. एक काळ असा होता, ही घटना जरूर लक्षात घेण्याजोगी आहे, की एकंदरीतच जागतिक अर्थकारणामध्ये, जागतिक व्यावसायिक क्षेत्रामध्ये कम्प्युटर्सचं आणि ॲपलचं असलेलं स्थान मागे पुढे होत आहे का, ते ज्या टेक्नॉलॉजीशी आधारित आहेत त्या टेक्नॉलॉजीमध्ये बदल होत आहेत का, याचंही उदाहरण आहे. मग एखादा एलॉन मस्क आला किंवा गेला म्हणून ते क्षेत्र बदलत राहतं का, याही गोष्टींचा विचार करावा लागतो की तंत्रज्ञान हे तंत्रकुशलतेवरती जेवढं अवलंबून असतं तेवढंच तांत्रिक कंपन्या या पर्सन ओरिएंटेड होतात का याचा विचार करावा लागतो. Waren Buffet ॲपल विकणं हे त्याचं उदाहरण आहे. याला जर समांतर उदाहरण द्यायचं झालं तर तुमच्या असं लक्षात येईल की वॉर आपल्याकडे ही इन्फोसिस ही खूप मोठी कंपनी आहे. ह्या ॲपलची किंवा इन्फोसिसची किंवा ॲप Waren Buffet आणि इन्फोसिसची चर्चा होईल, अशी तुलना होईल अशातला भाग नाही आहे, परंतु साधारणपणे समांतर क्षेत्रामधल्या या कंपन्या आहेत म्हणून मी हे उदाहरण देतोय. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की इन्फोसिस आणि विप्रो हे खरं सांगायचं म्हणजे आपल्या देशात I T sector रुजवणाऱ्या कंपन्या. काळाच्या ओघामध्ये टी सी एस त्याच्या आधी जन्माला आली असेल, परंतु लोकांपर्यंत म्हणजे जसं आपण म्हणतो की हर्षद मेहतानं शेअर बाजार लोकांपर्यंत पोहोचवला, तसं इन्फोसिस आणि विप्रोनं I T कंपन्या लोकांपर्यंत पोहोचवल्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अर्थात आज मितीला त्यांच्या ज्या अधपतनाची कारणं आहेत किंवा खाली येण्याची कारणं आहेत केवळ जागतिक क्रमवारीत नव्हे तर आपल्या देशातल्या I T इंडस्ट्रीमध्ये सुद्धा याचं कारण आणि आत्ता ॲपल वॉरन बफेनी विकणं याच्यामध्ये असलेलं साधर्म्य आणि समांतरता ही जरूर लक्षात घेण्याजोगी आहे. आणि म्हणूनच आजचा बाजारगप्पांचा विषय Waren Buffet असा आहे. एक काळ असा होता की Waren Buffet या टेक्नॉलॉजी कंपन्यांमध्ये जात नसे. एक काळ असा होता की Waren Buffet डेरिव्हेटिव्हजमध्ये तो जात नसे. एक काळ असा होता की ॲडव्हर्टायझिंग कंपन्यांपासून Waren Buffet गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातनं बाजूला असे. तो म्हणायचा ही सगळी गोष्टी म्हणजे वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन आहेत.
पण जसजशी त्याची बिल गेट्सशी दोस्ती वाढायला लागली, त्यातनं केवळ बिल गेट्स वॉरन बफेच्या कंपन्यांचा संचालक झाला किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर्सवरती आला, संचालक मंडळाचा सभासद झाला असं नाही, तर Waren Buffet ही बिल गेट्सच्या मायक्रोसॉफ्टच्या कंपनीच्या संचालक मंडळावरती गेला. Waren Buffet संचालक मंडळावर गेल्यानंतर तो कंपनीच्या दैनंदिन व्यवस्थापनामध्ये कधीही हस्तक्षेप करत नाही. पण Waren Buffet सारखी सदा जागरूक व्यक्ती ज्या वेळेला संचालक मंडळाच्या सभेत बसत असेल, त्या निमित्तानं तो मनुष्य त्या उद्योगाचा किती अभ्यास करत असेल हे लक्षात घेण्याजोगं आहे. कारण वॉरन बफेची कर्तृत्वशैली किंवा का कार्यशैलीच मुळात अशी आहे की त्याला जी कंपनी आवडते, जी पायाभूत दृष्ट्या अत्यंत सक्षम असते, त्याचं व्यवस्थापन चांगलं असतं आणि त्याच्या बाजाराची किंवा वस्तूची दीर्घकाळ मागणी असते, ती कंपनी तो बहुतांश वेळेला ताब्यात घेतो, पण त्याचं व्यवस्थापन आधीच्याच मालकाकडे ठेवतो. कारण तो म्हणतो त्या मालकाला जेवढ्या खाचाखोचा माहिती असतात तेवढ्या आपल्याला माहिती नसतात आणि म्हणून तो तो कंपनी घेतो. असाच प्रकार त्यानं जेव्हा सिटी बँक अमेरिकेमध्ये ज्या वेळेला काही वित्तीय सेवांची चलती झाली नाहीची झाली, चलती होईनाशी झाली, त्यावेळेला त्या कंपन्यांच्या संचालक मंडळावरती सरकारनं सांगितलं म्हणून तो गेला, पण त्यांनी त्या कंपन्या ताब्यात घेतलेल्या नाहीत. ॲपल त्यांनी ताब्यात घेतलेली नाही. बिल गेट्स दोस्त असूनही मायक्रोसॉफ्टमध्ये त्याचा मोठा हिस्सा असूनही त्यानं ती कंपनी चालवायचा कधी विचार केला नाही. परंतु तोच Waren Buffet आता हे क्षेत्र बदलत आहे असं म्हटल्यानंतर जेव्हा ॲपल विकतो त्यावेळेला त्याला अपेक्षित असलेला नफा मिळाला असेल हे तर कारण आहेच, त्याच्याच बरोबरीनं त्यानं केलेलं गणित असं असू शकतं की ही टेक्नॉलॉजी बदलते, या टेक्नॉलॉजीचा वेगाची ज्या वेगानं हे क्षेत्र बदलत आहे त्या वेगानं कदाचित ॲपल येणाऱ्या काळामध्ये त्याचं गणित घेऊ शकत नाही. आज Waren Buffet हे उदाहरण आणि त्यानं ॲपलची केलेली विक्री हे केवळ निमित्त मात्र आहे. मग जर ॲपलबद्दल असं होऊ शकतं आणि म्हणून Waren Buffet असा निर्णय घेऊ शकतो, तर ज्या वेळेला आपण एक देश म्हणून फाईव्ह जी आणि सिक्स जीचा मोठ्या प्रमाणावरती अवलंब करतोय, त्या फाईव्ह जी आणि सिक्स जीच्या तंत्रामुळे आपल्या देशातलं केवळ संगणकीय क्षेत्र, केवळ नेटवर्किंग, केवळ सॉफ्टवेअर, केवळ हार्डवेअर याच्यामध्ये बदल होणार नाही आहेत. पण एक वन जी पासनं टू जी कडे यायला आपल्याला जेवढा वेळ लागला, टू जी पासनं थ्री जी कडे जेवढा वेळ लागला, थ्री जी पासनं फोर जी कडे जेवढा वेळ लागला, त्याच्या तुलनेमध्ये फोर जीतनं फाईव्ह जी कडे जाणं आणि फाईव्ह जीतनं सिक्स जी कडे जाणं याला आपल्याला लागलेला नाही. आज मितीला एक देश म्हणून, एक तंत्रज्ञान म्हणून फाईव्ह जी आजही सर्वदूर खोलवर आपल्या देशात पोचलेलं नाही, पण त्याच वेळेला एक धोरण म्हणून आपल्या देशामध्ये सिक्स जीचं टेस्टिंग सुरू झालंय.
ज्या वेळेला मी फोर जीकडनं फाय जी आणि फाय जीकडनं सिक्स जीकडे जाणार आहे त्यावेळेला माझी मेसेजिंग सिस्टम बदलते, त्यावेळेला माझा रे हार्ड स्टोरेज सिस्टम बदलते, त्यावेळेला माझी प्रोसेसिंग सिस्टम बदलते, त्यावेळेला माझी रेकॉर्डिंग सिस्टम बदलते आणि यानुसार माझी हार्डवेअर, सॉफ्टवेअर आणि टेक्नॉलॉजीची डिमांड बदलते. मग या सगळ्या दृष्टिकोनामध्ये या स्पर्धेमध्ये जे टिकतात ते टी सी एस किंवा पर्सिस्टंट सिस्टम ठरतात. जे या वेगामध्ये ठरत नाहीत त्यांना आपलं साम्राज्य असूनही इन्फोसिस किंवा विप्रोसारखं मागे पडावं लागतं. आणि मग याची जेव्हा गणितं लक्षात घ्यावी लागतात मग अशा वेळेला लार्सन टुब्रो माइंड ट्री का ताब्यात घेते हे लक्षात घ्यावं लागतं. कारण मी म्हटलं तसं विप्रोच्या यशामध्ये जितका प्रेमजी समूहाचा वाटा आहे तितकाच तिथे अशोक सुटा या नावाचाही माणसाचा वाटा होता. अशोक सुटा ज्या वेळेला विप्रोतनं बाजूला झाले आणि मग नंतर त्यांनी पहिली कंपनी केली, तिथनं ते माइंड ट्रीमध्ये आले, तुमच्या असं लक्षात येईल की ही सगळी गणितं बदलली. आणि म्हणून या बाजार गप्पांच्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी असं म्हणलंय की टेक्नॉलॉजी हे फील्ड जितकं प्रोडक्ट ओरिएंटेड, जितकं टेक्नॉलॉजी सेंट्रिक आहे तितकंच ते व्यक्ती सेंट्रिक आहे. असा जर विचार करायचा झाला तर Waren Buffet हे याही दृष्टिकोनातनं हा बदल लक्षात घ्यायचा आणि भावनांच्या आहारी न जाता त्यानुसार आपल्या कल्पना बदलायच्या. प्रसंगी वेळ आला तर आपल्याला जो मिळेल तो प्रॉफिट द्यायचा, परंतु एखादी कंपनी चालते, एखादी व्यक्ती चालतेय, पण तिला पुरेसा नफा होत नसेल तर त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या बाजूने उभं राहायचं. हे गणित जसं Waren Buffet वापरतो, अनेक कंपन्यांबद्दल वापरतो, याची अनेक उदाहरणं सविस्तर चर्चा करत माझ्या गुंतवणूक पंचायतांनी या पुस्तकात दिलेली आहेत. मग या दृष्टिकोनातनं आपल्या देशाच्या बदलत्या अर्थकारणात, आपल्या देशाच्या बदलत्या राजकारणात, आपल्या देशाच्या बदलत्या समाजकारणात आणि आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं डिजिटल व्यवहार वाढतायत त्या काळात आपल्या देशातल्या डिजिटल कंपन्यांचा विचार करायचा का आणि त्यासाठी Waren Buffet हा आपला आदर्श ठरू शकतो का याची चर्चा करायची. म्हणूनच आजचा बाजार गप्पांचा विषय Waren Buffet. मनपूर्वक धन्यवाद.